त्यावेळी अजितदादा म्हणाले होते की मला अध्यक्षपद नको. त्यांना अध्यक्ष करण्यासाठी शरद पवारांनी बैठकही बोलावली होती. जयंत पाटलांचा गौप्यस्फोट. ajitpawar विरोधी पक्षनेते होते, त्यावेळी आपण त्यांना अध्यक्ष व्हा असं सांगितलं होतं, त्यावेळी त्यांनी नकार दिला असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं. आपल्याला पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर शरद पवारांनी अजित पवारांना अध्यक्ष करण्यासाठी बैठकही बोलावली होती, परंतु त्याच आधी त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला असा गौप्यस्फोटही जयंत पाटलांनी केला आहे. जयंत पाटील म्हणाले की ajitpawar विरोधी पक्षनेते झाले त्याचवेळी मी त्यांना बोललो होतो की तुम्ही अध्यक्ष व्हा, मी विरोधी पक्षनेता होतो. मात्र त्यांनी सांगितलं की माझा चॉईस हा विरोधी पक्षनेता आहे, अध्यक्षपदामध्ये मला रस नाही. ते मला बोलले असते तर मी स्वतः षण्मुखानंद येथे जाहीर केलं असतं, मी पाच वर्ष पूर्ण केली आहेत, ajitpawar यांना अध्यक्ष करा. षण्मुखानंद येथील सभेनंतर शरद पवार यांनी मला फोन केला, त्यावेळी मी त्यांना सांगितलं ajitpawar यांना अध्यक्ष करा, मी पाच वर्ष पूर्ण केली आहेत. मी त्यानंतर स्वतः भेटून सांगितलं, त्यावेळी शरद पवार यांनी ajitpawar यांना अध्यक्ष करण्यासाठी बैठक देखील बोलावली होती, परंतु त्याच आधी दोन जुलैला ही घटना घडली. त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. मी पक्षाचा अध्यक्ष होतो, या पक्षाचे तुकडे झाले तर समाजाचं मोठं नुकसान होईल. मी नैतिकतेच्या आधारावर निर्णय घेतला. आमच्या इतर सहकाऱ्यांनी काही कारणास्तव निर्णय घेतला. मी पक्षात जे झालं ते मिटावं म्हणून काम करत होतो. याबाबत मी प्रफुल्ल पटेल, ajitpawar यांच्यासोबत देखील बैठका केल्या, परंतु आता त्यांनी निर्णय घेतला आहे, त्यामुळे पुढे जे होईल ते होईल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.